नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर जिल्हा ग्रंथालय संघाचे सत्तावन्नवे वार्षिक अधिवेशन झाले संपन्न. नागपूर जिल्हा ग्रंथालय संघ व श्री सरस्वती मुक्त वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने अर्जुन सेलिब्रेशन हॉल, व्यंकटेश नगर, खामला रोड, नागपूर येथे सत्तावन्नवे वार्षिक अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनाचे उद्घाटन डॉक्टर श्रीपाद जोशी, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद यांच्या शुभ हस्ते झाले. त्यांनी आपल्या भाषणामधून.
कडेलोट कसा होईल याच्यासाठी सगळं जग प्रयत्नशील आहे. कोणी कोणावर आक्रमण करताय, कोणी कोणाचे देश ताब्यात घेताय, कोणी कुठे दंगली घडवून आणताय, कुठे सत्तांचे बदल करताय, कोणी बिनविरोध निवडणुका घडवून आणताय, कोणी मतदारांची नावच यादीतून कोट्यवधी गायब करताय. मतदारांविना लोकशाहीपर्यंत लोकशाही आलेली आहे. हे सगळं का घडलं, का घडलं? आज जगामध्ये ग्रंथालय कायदा पहिला येऊन दीड दोनशे वर्ष होतात. कशा करता आला ग्रंथालय कायदा? या देशामध्ये सगळ्या लायब्रऱ्या आपल्याला कोणी जागा दिल्या, कोणी उघडून दिल्या? ब्रिटिशांनी. सगळ्यांचं नाव नेटिव्ह लायब्ररी होतं. नेटिव्ह खूप महत्वाचं आहे, नुसती लायब्ररी महत्वाची नाही आहे. ती नेटिव्हांची लायब्ररी होती. नेटिव्ह म्हणजे स्थानिक. म्हणजे स्थानिक माणसांचा या देशात, ब्रिटिश हे फार सभ्य होते, अमेरिकनांसारखे उद्धट नव्हते. आपल्याला सभ्यता, सार्वजनिक सभ्यता ब्रिटिशांनी शिकवली. अमेरिकन इंग्रजी आणि ब्रिटिश इंग्रजी ते फार फरक आहे. स्वतःचं संबोधन स्वतःबद्दल वापरायचं असेल तर आम्ही ब्रिटिश इंग्रजी शिकलो की तृतीय पुरुषामध्ये बोलायचं असतं, प्रस्तुत लेखक म्हणायचं असतं, मी मी नसतं म्हणायचं. अमेरिकन इंग्रजीमध्ये असं नसतं. मी मी म्हणजे मीच, फक्त माझ्याशिवाय कोणीच नाही. ट्रम्प म्हणजे ट्रम्प, हा सगळं जग माझं एकट्याच. अमेरिकन इंग्लिश, अमेरिकन उद्धटपणा, अमेरिकन असभ्यपणा. म्हणजे आज जगामध्ये जगातला कोणता नेता कोणाहून अधिक क्रूर असू शकतो, निर्दयी असू शकतो, जनतेचं वाटोळं करू शकतो, ही स्पर्धा लागलेली आहे. आणि ही सगळी लोकशाहीच्या नावावर लागली. हिटलर हा फार बिचारा आता असा म्हणजे खूपच लहानसा माणूस वाटायला लागला आहे.
क्रौर्याची परिसीमा, हिंसेची परिसीमा, दहशतीची परिसीमा, भयाची परिसीमा, असांस्कृतिकतेची परिसीमा, अविवेकाची परिसीमा, अविचाराची परिसीमा, प्रत्येक अवांछित अनिष्ट समाजाला हानिकारक अशा सगळ्या गोष्टींचा कळस गाठण्यापर्यंत अत्यंत वेगाने आपण दौडतो आहोत. कोण रोखणार आहे ही दौड? सरकार रोखू शकत नाही, कारण ही सरकारनेच लावलेली आहे. सत्ता रोखू शकत नाही. पक्ष कोणताही असो, विचारसरण्या कोणताही असो, कोणतंही परिवर्तन जगामध्ये विचारसरण्यांनी होत नाही. परिवर्तनासाठी प्रत्यक्ष कृती गरजेची असते, ऍक्शन. आता या जगाच्या, अशा जगाच्या, अशा असभ्य, अविवेकी, अविचारी, असहिष्णू आणि धर्माचा अधर्म करून सोडणाऱ्या, सत्तेच्या भयाखाली वावरणाऱ्या, युद्धग्रस्त रोज असणाऱ्या, हिंसाग्रस्त असणाऱ्या, भयग्रस्त असणाऱ्या, दहशतग्रस्त असणाऱ्या तोंडातून मत विकायचं असेल तर याच्याहून जास्त खालची पातळी लोकशाही काय असू शकते? तुम्ही नाकारता हो का कधी ते? बरं, ज्या ज्याच्या बिचाऱ्याच्या खिशात पैसा नाही त्यांनी स्वीकारला आपण समजू शकतो. पण जो वेतनभोगी समाज आहे, जो सुरक्षित आहे, जो सुसंघटित आहे, कशासाठी आम्ही संघटना उभ्या केल्या होत्या कामगारांच्या, बँक कर्मचाऱ्यांच्या? फक्त आपल्या वेतन आणि भत्त्यांपुरत्या, बोनसपुरत्या. अरे कामगार हे आंदोलन आहे, चळवळ आहे, ग्रंथालय ही चळवळ आहे. आत्ता कोणतरी असं म्हणालं की नागपूर जिल्ह्यामध्ये किती ग्रंथालय आहेत? दोनशे चार, बरोबर आहे? दोनशे चार. गाव गावं किती आहेत नागपूर जिल्ह्यात? एक हजार सातशे बासष्ट. एक हजार सातशे बासष्ट गावं, दोनशे चार ग्रंथालय, म्हणजे एक हजार पाचशे अठ्ठावन्न गावांमध्ये नागपूर जिल्ह्याचं उदाहरण घेऊ आपण, अजून ग्रंथ पोचला नाही, ग्रंथालय पोचलं नाही, पुस्तक पोचलं नाही. सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला. हे फक्त नागपूरचं सॅम्पल सर्वे आहे. महाराष्ट्रामध्ये गावं किती आहेत? मी आत्ता जी पाहिली संख्या चौवेचाळीस हजार सुमारे. ग्रंथालय किती आहेत? बारा हजार, त्याचे कमीच आहेत, जास्त नाही आहेत, अकरा हजार पाचशे. एकोणीसशे साठ साली राज्य निर्माण झालं. किती अनुशेष?
नाही. कॉम्प्युटर असो, संगणक असो किंवा मोबाईलवरील असो, त्याचं कम्पॅरिझन ग्रंथालयाच्या पुस्तकांशी किंवा ग्रंथांशी होऊ शकत नाही. ग्रंथ हा नेहमीसाठीच अविस्मरणीय अशी ठेवा असतो. त्याचं सं जप जपणूक करणे हे ग्रंथालयाचे काम आहे. मी नुकताच सरस्वती मुक्त वाचनालयाचा अध्यक्ष झालेलो आहे. मला फारसा अनुभव नाही याबाबत, तरीसुद्धा वाचनालय हे नियमित चालल्या गेलं पाहिजे अशी मी सदिच्छा व्यक्त करतो व आपले दोन शब्द.
साहेब, सचिव श्री व्यंकट व्यंकटेश गृहनिर्माण सहकारी संस्था आणि ग्रंथमित्र नंदू बनसोड साहेब.
ग्रंथालय हे एक ज्ञानदानाचं काम आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचा पंच्याण्णवला महारा आपल्या देशामध्ये जेव्हा इंटरनेटचं आगमन झालेलं आहे त्या वर्षापासून, म्हणजे गेल्या तीस वर्षापासून आपण इंटरनेटच्या जमान्यात जगत आहोत, इंटरनेटचा वापर करत आहोत. तेव्हापासूनच खरं म्हणजे या वाचन संस्कृतीला या ठिकाणी थोडीफार प्रमाणात घरघर लागलेली आहे असं म्हणण्यास हरकत नाही. परंतु एकीकडे जर आपण हा विचार जरी केला तरी पण ग्रंथाला मात्र किती काही कोणतेही नेट आले, किती काही फोर जी आली, फाईव्ह जी आली, सिक्स जी आली, कोणत्याही जी आली, पण ग्रंथाला पर्याय नाही. म्हणून आपण सगळ्यांनी या ठिकाणी जे काम करता हे अत्यंत ज्ञानदानाचं काम आहे. मी अमरावती विभाग ग्रंथालय संघाचा अध्यक्ष असून नुकतंच महाराष्ट्र शासनानं माझे राज्य ग्रंथालय परिषदेवर नियुक्ती केलेली आहे आणि या परिषदेची मंत्रालयात दिनांक सहा जानेवारीला.
ग्रंथालयाविषयी काही देणं घेणं नसताना आणि माझा पुरस्कार स्वीकार करण्यासाठी तू गेला पाहिजे म्हणून मी पारशिवनीच्या विभागीय ग्रंथालय संघाच्या अधिवेशनात एक कार्यकर्ता म्हणून गेलो होतो. त्यावेळेला सुरेश.
आणि हे सर्व लोक त्या ठिकाणी अभ्यास करायचे. बरेच लोकांचं काय असायचं, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल त्यांनाच तिथे ॲडमिशन मिळायची. बरेच लोक बेकायदेशीररित्या त्या ग्रंथालयात बसायचे. त्या ग्रंथालयात फक्त म्हणजे अभ्यासासाठी येणारे लोक उत्सुक असायचे की आम्हाला तिथे बस बसायला जागा भेटली पाहिजे. परंतु त्या ग्रंथालयाचे युनिव्हर्सिटीचे नियम होते की जो पोस्ट ग्रॅज्युएशनचा व्यक्ती असेल त्यालाच तिथे.
चिरंजीव वीरेंद्र भाऊ आवळे आणि श्यामकुवर, इतर मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आणि नाव वगैरे सुटले असेल तर माफ करा. बराच वेळ झालेला आहे, भाषण वगैरे खूप झालं, पण भोजनही पाहिजे.
आम्हाला ए पी एल आम्हाला आयुष्यासाठी, जिंदगी भरासाठी आम्हाला अशा प्रकारचं जीवन, आमची बी इच्छा होते का अशा प्रकारचं आमचं जीवन असलं पाहिजे. मग इथून आम्ही जर घरी गेलो, आमच्या ग्रंथालयात गेलो, घरी गेलो तर आम्हाला गमणार नाही का आलो कुठं आपण. इथून तर जावंसं वाटून नाही राहिलं, पण राहता येत नाही आपल्याला जास्त वेळपर्यंत. ठरलेल्या वेळात आपल्याला खाली करावं लागणार आहे हॉल.
असा जो हॉल आहे, सुंदर हॉल आहे, तसेच आपले सुंदर हाल पण आहे आपल्या कर्मचाऱ्याचे, आपल्या या चळवळीचे खूप हाल आहे. मी तेवीस वर्षापासून मी विचार करतो कधी कधी की हे ग्रंथालय उघडलं कशासाठी? सचिव इथं बसलेले, कितीकदा बंद करण्याचा विचार केला, परंतु आमचे बसलेल्या इथं गजबे साहेब, सहारे साहेब, पाटील आज आला नाही, सर राहू द्या ना, राहू द्या. तेवीस वर्षापासून ड मध्ये डबरूच वाजवतो आम्ही तेवीस वर्षापासून, बस तेवढाच, त्याच्या पुढं कॅसेट जाऊन नाही राहिलेली आहे.
इतिहास म्हणजे अजून महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाची स्थापना त्या काळात या दोघांनीच नागपुरात लिहिली. घटना यांची स्थापन केली, घटना यांनीच लिहिली आणि संघ स्थापन झाला. म्हणजे महाराष्ट्रात तो ग्रंथालय नंतर संघ झाला, वाढत गेला, परंतु महाराष्ट्र राज्य ग्रंथालय स्थापना या दोघा व्यक्तींनीच केली, हे महत्त्वाचं आपण लक्षात घ्यावं. तदनंतर.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.